श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय दोन हजार सव्वीस संक्रांती विशेष बायकांसाठी सोपे छान छान haldikunkuukhane. तर हा उखाण्यांचा भाग दोन आहे. तर या व्हिडिओमध्ये एकापेक्षा एक सुंदर छान छान उखाणे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, अगदी सोपे, पटकन लक्षात राहतील असे. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर सर जात होते माडीवर पाहत होते, सर सर जात होते माडीवर पाहत होते, खिडकी लागली मानेला, खिडकी लागली मानेला, रुपये दिले पानाला. केशर चुना व कात, केशर चुना आणि कात, लवंगा मुठीत वेलदोडे ओटीत, लवंगा मुठीत वेलदोडे ओटीत, टिंबटिंब राव बसले दाटीत, टिंबटिंब राव बसले दाटीत, कशी जाऊ मी पान सुपारी वाटीत. आज मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला मी उपवास, आज आहे मकर संक्रांत म्हणून ठेवला मी उपवास, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, टिंबटिंब रावांचं नाव घेते, टिंबटिंब रावांचं नाव घेते मकर संक्रांतीसाठी स्पेशल. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, अंगणी होती तुळस तुळशीला घालत होते पाणी, आधी होते आईबाबांची तहानी, आधी होते आईबाबांची तहानी, आता झाले टिंबटिंब रावांची राणी. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, टिंबटिंब रावांसारखे, टिंबटिंब रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले, टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले, भाग्यवान मी खरी. चांदीच्या करंड्यात ठेवले पान सुपारी, चांदीच्या करंड्यात ठेवले पान सुपारी, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन मकर संक्रांतीला करते हळदी कुंकू.
मोगऱ्याच्या फुलांना आलाय सुंदर असा बहर, मोगऱ्याच्या फुलांना आलाय सुंदर असा बहर, टिंबटिंब रावांसोबत, टिंबटिंब रावांसोबत, सुखी राहू दे नेहमी आमचा संसार. तर आजचे हे नवीन सुंदर छान छान उखाणे तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल किंवा पहिल्यांदा चॅनेलला भेट दिली असेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.